नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पिकावरील किडींचा नाश करण्यासाठी वापरला जाणारा निंबोळी अर्क कसा तयार करायचा याविषयी आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. पण तत्पूर्वी आपल्या कृषी संवाद या चॅनेलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. निंबोळी अर्क तयार करण्यासाठी उन्हाळ्यात निंबोळ्या गोळा करून चांगल्या वाळवून साफ कराव्यात आणि साठवून ठेवाव्यात. साठवलेल्या निंबोळ्या फवारणीच्या एक दिवस अगोदर कुटून बारीक कराव्यात. पाच किलो निंबोळी चुरा नऊ लिटर पाण्यात फवारणीच्या आदल्या दिवशी सायंकाळी रात्रभर भिजत ठेवाव्यात. एक लिटर पाण्यामध्ये दोनशे ग्रॅम साबणाचा चुरा वेगळा भिजत टाकावा. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ लिटर पाण्यातील निंबोळीचा अर्क पातळ कपड्यामधून गाळून घ्यावा. गाळलेल्या अर्कात एक लिटर तयार केलेले साबणाचे द्रावण मिसळावे. हे मिश्रण एकूण शंभर लिटर होईल एवढं पाणी टाकावं. म्हणजे हा पाच टक्के निंबोळी अर्क फवारणीसाठी तयार होतो. फवारणीसाठी त्याच दिवशी तयार केलेला निंबोळी अर्क वापरावा आणि उरलेला चोथा जमिनीमध्ये मिसळावा. त्याचा खत म्हणून चांगला उपयोग होतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.